आता आपल्याला पोटावर झोपून काही आसनं करायची आहेत. त्यासाठी म्हणून पोटावर झोपून घ्या, हनुवटी टेकवा, दोन्ही हात छातीच्या रेषेत ठेवा. प्रथम आपण भुजंगासन करणार आहोत. श्वास घ्या, सोडा. श्वास घेत घेत तळहात दाबत वर या, मागे वाका. 1, 2, 3, या खाली. पावलं जवळ आणण्याचा प्रयत्न करा. परत एकदा श्वास घेत घेत वरती, मागे वाका. 1, 2, 3. श्वास सोडत खाली या, हनुवटी टेकवून घ्या. आता आपल्याला तिर्यक भुजंगासन करायचं आहे. त्यासाठी म्हणून श्वास घेत घेत वर या, श्वास सोडत डाव्या खांद्यावरून उजव्या पावलाकडे बघा. श्वास घ्या, श्वास सोडत परत समोर या. श्वास घेऊन श्वास सोडताना उजव्या खांद्यावरून डाव्या पावलाकडे बघा. या परत समोर. श्वास सोडत सोडत खाली या. परत एकदा श्वास घेत घेत वर या. श्वास सोडत डाव्या खांद्यावरून उजव्या पावलाकडे बघा. परत श्वास सोडत सोडत समोर या. श्वास घ्या, श्वास सोडत उजव्या खांद्यावरून डाव्या पावलाकडे बघा. आणा मान समोर, या खाली. रिलॅक्स.